भारतीय जनता पार्टीत विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश आणि उत्तर रायगड जिल्ह्यातील नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचा सत्कार समारंभ पनवेलमध्ये संपन्न झाला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, उपाध्यक्ष जयंत पगडे, सुधीर ठोंबरे, उरण तालुका माजी अध्यक्ष रवी भोईर, माजी नगरसेवक अनिल भगत, विजय चिपळेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेकापच्या वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रभुदास भोईर उर्फ प्रभू अण्णा व त्यांच्या हजारो कार्यकर्ते, काँग्रेस नेते कृष्णा शेठ पारंगे व त्यांच्या समर्थकांचे आशिष शेलार यांच्या हस्ते पक्षाची शाल देऊन पक्षात स्वागत करण्यात आले. असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रवेशामुळे अनेक पक्षांना मोठे खिंडार पडले गेले. आगामी निवडणुका पाहता राजकीय नेत्यांचा भाजपकडे येण्याचा कल मोठ्या प्रमाणात दिसत असून सर्वसामान्य नागरिक भविष्यात कुठे आपला मतदान करेल व कोणाची सत्ता प्रस्थापित याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याला पद हे कामाकरता आहे अशा प्रकारची जाणीव असते आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असून तरी पण नव्यानं हजारो कार्यकर्ते तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश करता. मी तुमचं सगळ्यांचा प्रवेश करणार नंतर सगळ्यांचं मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करता. आपल्याला मगाशीपासून अनेक वक्त्यांनी, आमदारांनी, आमच्या पाटील साहेबांनी भाषणात माहिती सांगितली, माहिती आहे तुम्हाला. आणि म्हणूनच भाजपाची महती पटली म्हणूनच आपण नव्यानं पक्षात प्रवेश करतोय. तर हजारोच्या संख्येनं आज पक्षात इथे प्रवेश होत आहे. मी नावं घेतलीच नाहीत, मंडळ प्रमुखांची नावं घेतली तरी सतरा नावं घेतली लागली असती. स्टेजवर आणखी जुने भरपूर चांगले नेते आहेत, त्यांची नावं घ्यावी लागली असती. पण आपल्याकडं नाव घेतलं न घेतलं, मान सन्मान आपल्याला कामामध्ये मिळणार आहे. आपण काम करतोय तर त्याला मान मिळणार आहे. हे पक्षानं आता दाखवून दिलं की हे सगळे यंग असे आपले मंडळ पदाधिकारी अधिकारी निवडले. नाही तर काय असतं बाकी ठिकाणी, अरे मी इतका जुना आणि मला नाही त्याला दिलं आहे ना, मी इतकी वर्षे काम करतोय आणि मला पद न देता प्रमुखाचं त्याला दिलं, रागवारागी होते. भाजपात होत नाही, कारण मोदी साहेबांनी दाखवून दिलंय, फडणवीस साहेबांनी दाखवून दिलंय, आपल्या बावनकुळे साहेबांनी दाखवून दिलंय की आम्हाला काम करण्या काम करता इथं आलोय, रात्रंदिवस काम करायचंय, ते स्वतः काम करतात आणि त्यामुळं आपल्याला त्यांचा आदर्श घेऊन पुढे जायचं असतं. आपल्याला आपल्या भागामध्ये भाजपचं काम दिसलं म्हणून तुम्ही आलात, म्हणून सगळ्यांची नावं मी घेतली नाही, घेऊ शकत नव्हतो, इतकी लांब लचक यादी ती आहे. तर सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो तुमचं की नवीन जबाबदारी चांगल्या रीतीने पेळाल आणि तुम्ही ज्या पक्षात आलात त्या पक्षामध्ये मग सांगितलं मला मोदी साहेब आज जगामध्ये सगळ्या पसंती कुणाला असेल तर मोदी साहेबांना आहे. आपल्या भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रात किती मोठं धवल यश या विधानसभेमध्ये मिळवलं हे तुम्ही पाहिलात आणि त्याच्यामुळं सगळीकडनं आज ओघ आहे भारतीय जनता पक्ष. पनवेलचा आमदार भाजपचा, उरणचा आमदार भाजपचा, आणखीन विधानसभेमध्ये आमचा तिसरा आमदार, पुढे आणखीन मतदारसंख्या वाढते, पुढल्या वेळेला एखादा इथं आणखीन एखादा आमदार वाढला तर तोही भाजपचाच असणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही कोणाच्या मनात शंका याची कारण नाही. ते दोन आमदार आहेत, तीन आहेत, आमदार सुद्धा आपला होऊ शकतो. आणि तशा दृष्टीनं आपल्याला आपण सर्वांनी काम करूया, आपला विभाग मजबूत करूया. कारण आता तुम्ही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षात प्रवेश होतोय तर आता हे काहीच नाही, अजून सुद्धा जसं आज प्रवेश केला तसं आगे आगे होता है क्या हे देखते जाओ थोडे दिन में, इतकंच फक्त बोलता येईल. आणि एकंदरीत भाजपमय हे दोन्ही मतदारसंघ, अख्खा जिल्हा ओले झाल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत नेतृत्वाची संधी देत काम करते आहे आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो, छोटे ब्लॉक म्हणतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल मंडल स्तरावरती मंडलाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडल अध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक, की ज्याच्यामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण असे तीन विधानसभेचे मतदारसंघ येतात, याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा सतरा नव्या मंडलाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबरीनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी, मग कृष्णा पारिंगे जे असतील, प्रभुदास भोईर असतील, त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी विजय भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. मग एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतायत. आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता. आमचे नेते राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे. ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते. दुर्दैवानं त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे. मंचावरती पाहिलं या ठिकाणी आज ॲडव्होकेट आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय पंडित शेठ ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये प्रवेश झाला. मागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक महिन्यागणिक भारतीय जनता पार्टीमध्ये नवनवे प्रवेश होत आहेत. आज एक नगरसेवक या ठिकाणी पनवेल महापालिकेतले यांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं वेगवेगळे सरपंचांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं अनेक ताकदवान मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आज प्रभुदास भोईरजी आले किंवा मगाशी मी नावं घेतली ती सारी मंडळी आलीत, तर ही ताकद भारतीय जनता पार्टीची अधिकाधिक वाढते. मग तो उरण मतदारसंघ असू द्या, तो पनवेल मतदारसंघ असू द्या, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज कार्यक्रम झाला. असेच कार्यक्रम सतत घ्यावे लागतील, इतका भारतीय जनता पार्टीच्या वरती विश्वास टाकणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर जोडले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हा प्रवाह असाच कायम राहील.
प्रिय भारत माता की जय बोलणारा भारतीय जनता पक्षात येऊ शकतो, तो विरोधक नाही आणि काय नाही. जो या प्रवाहात येईल, या महासागरात येईल, तो आमचा सहकारी आहे आणि या सगळ्यांना सामावून घेण्याचं सामर्थ्य भारतीय जनता पक्षामध्ये. मी तर भारतीय पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे प्रवेश होणार आहेत, होत आहेत, अजून होतील आणि त्याचा आनंदच आहे. कुठेही आम्हाला पोटशूळ नाही, कुठेही मला भीती नाही की माझं काय होईल आणि कोणाचं काय होईल याची कुठलीच चिंता नाही आणि पत्रकारांनाही जास्त चिंता करू नये. सगळ्यांना आनंदाने उत्साहाने भारतीय जनता पक्षात घेऊया आणि मग पुढे काम करूया.